भीमशक्ती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष चंद्रकांत हंडोरे यांची राज्यसभेसाठी बिनविरोध निवड झाल्याने नांदेडमध्ये भीमशक्ती संघटनेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात फटाके फोडून मिठाई वाटून जल्लोष करण्यात आला. यावेळी भीमशक्ती संघटनेचे नांदेड दक्षिण जिल्हाध्यक्ष शत्रुघ्न वाघमारे, जिल्हाध्यक्ष सुरेश हटकर, शहर जिल्हाध्यक्ष संजय कवटेकर यांच्यासह संघटनेचे इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. चंद्रकांत हंडोरे यांची राज्यसभा खासदार म्हणून बिनविरोध निवड झाल्याने पदाधिकाऱ्यांनी काँग्रेस पक्षातील नेत्यांचे आभार देखील मानले.
काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय सोनियाजी गांधी, राहुलजी गांधी, काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे खरगे साहेब तसेच प्रदेशाध्यक्ष नाना पटोले साहेब यांच्या सर्वांच्या आशीर्वादामुळं आदरणीय भीमशक्तीचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी मंत्री चंद्रकांत हंडोरे साहेबांना खासदारकी मिळाल्याबद्दल सर्व समाजामधून उत्स्फूर्त आनंद वाटत आहे. आणि काँग्रेस पक्षाचं आम्ही सर्व समाज बांधवाच्या वतीनं, सर्व बहुजन समाजाच्या वतीनं व नांदेड जिल्ह्याच्या वतीनं सर्व मान्यवरांचा आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो.
आज नांदेड भीमशक्तीच्या वतीने आणि आमच्या सर्व बहुजन समाजाच्या वतीने आज आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून आपल्या पूर्ण महाराष्ट्रातले लोकनेते, बहुजनांचे लोकनेते आदरणीय हंडोरेजी साहेब यांना आज राज्यसभेची बिनविरोध त्यांची निवड झाल्याबद्दल, त्यांना खासदारकी मिळाल्याबद्दल सर्व काँग्रेसच्या ज्येष्ठ मंडळीचे आम्ही नांदेडकडून स्वागत करतो. त्यांनी घेतलेला निर्णय हे बहुजनांच्या न्यायासाठी खूप असा लाभदायक होणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये बहुजन समाज हे हंडोरे साहेब आणि काँग्रेस पक्षासोबत एक एक निष्ठेनं राहणार आहे. मी आम्ही सर्व नांदेडकरांकडून हंडोरे साहेब यांना भेटलेली आमदार खासदारकी त्याबद्दल आम्ही आनंद उत्सव केला आहे, मिठाई वाटप केली आहे.
आज महाराष्ट्रामध्ये केंद्र केंद्रीय राष्ट्रीय अध्यक्ष अध्यक्ष राहुलजी गांधी, सोनिया गांधी मा आणि खरगे साहेब यांच्या आदेशान्वये आज महाराष्ट्रामध्ये जे हंडोरे साहेबाला जो फार मोठं खासदारकीचं म्हणजे नाही चॅलेंज होतं, ते चॅलेंज त्यांनी बिनविरोध निवडून आणलेलं आहे. आणि यामध्ये अख्खा महाराष्ट्र नव्हे तर अख्ख्या भारतामध्ये म्हणजे जल्लोष साजरा करण्यात येत आहे. त्याप्रमाणे नांदेड जिल्ह्यामध्ये आम्ही भीमशक्ती सामाजिक संघटनेचे संपूर्ण तालुका अध्यक्ष, नांदेड शहर जिल्हा अध्यक्ष असतील, शहरातील संपूर्ण कार्यकर्ते असतील, त्यांनी फार मोठ्या जल्लोषामध्ये आज या ठिकाणी आतिश फटाक्याची आतिषबाजी करून आम्ही जल्लोष साजरा केलेला आहे. या ठिकाणी मिठाईसुद्धा वाटप केलेली आहे. नक्कीच या ठिकाणी याच्यानंतर बहुजनाचे नेते माननीय आम आमचे नेते सामाजिक माजी सामाजिक न्यायमंत्री चंद्रकांत हंडोरे साहेब यांचे कार्य हे महाराष्ट्राला फार मोठ्या योगदान मिळणार आहे आणि नक्कीच ह्या ठिकाणी बहुजन चळवळीतील सर्व कार्यकर्ता ह्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने स्टँड होईल.